ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भिवापूरपासनं दहा किलोमीटर अंतरावरती मेढा हे गाव आहे. या ठिकाणी अगदी लहान वासरांपासनं गाय आणि बैलांकरता उत्तम प्रकारे येसन बनवण्यात येते. येसन भिवापूर, उमरेड, सिरसी, भिसी, पवनी, समुद्रपूर, वर्धा येथील भरवण्यात येणाऱ्या आठवडे बाजारामध्ये विक्रीसाठी नेली जाते. तसेच ठोक व्यापाऱ्यांकडनं या येसनला चांगली मागणी आहे. नागपूरवरनं हा माल बिहार, उत्तर प्रदेश इथे क्विंटलनं जातो, अशी माहिती प्रज्वल जगदीश मेश्राम यांनी दिली आहे. येथील पाच ते सहा कुटुंबीय सत्तर ते ऐंशी वर्षांपासून वडिलोपार्जित येसन तयार करण्याच्या कामामध्ये गुंतलेले आहेत. या कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायावरती सुरू आहे. तालुक्यातील मेढा हे गाव गुणकारी चिकण मातीसाठी देखील ओळखलं जातं. आता येथील जगदीश गणपत मेश्राम, ईश्वर मेश्राम, जीवन धनाजी मेश्राम तसेच आठ ते नऊ कुटुंबीय या येसन तयार करण्याच्या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत. इथे पारंपरिक पद्धतीनं तयार करण्यात येणारी येसन ही मजबूत आणि आकर्षक आहे. त्यामुळे या येसनला ठोक आणि चिल्लर व्यापारी वर्गाकडनं मोठी मागणी आहे. ही ऑर्डर दोन महिन्यांपूर्वीच घेण्यात येते आणि पोळा आणि दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर या येसनला सर्वाधिक मागणी असते. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, नागपूर.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.